आज आज नव्यानं लाजते, आज नव्यानं लाजते. काळजाची धडधड कोणी चोरून ऐकते. 16 वरसात यंदा आज नव्यानं लाजते. काळजाची धडधड कोणी चोरून ऐकते. 16 वरसात यंदा आज नव्यानं लाजते. आलं लावणीचं दिस झाला चिखल माखल, शेतामध्ये विरघळे लाल मातीचं पाऊल. मऊशार चिखलात गोरी पोटरी भिजते, मऊशार चिखलात गोरी पोटरी भिजते. 16 वरसात यंदा आज नव्यानं लाजते. बैल बुडाले शेतात, बैल बुडाले शेतात, पाय उचलेना वर. बैल बुडाले शेतात, पाय उचलेना वर. पावसानं बांधलय माझ्या शेतावर घर. पावसानं बांधलय माझ्या शेतावर घर. दिवसाची ग चिमणी, दिवसाची ग चिमणी ओल्या अंधारी विझते. 16 वरसात यंदा आज नव्यानं लाजते. तुला इरल्या आडून वाटे पाहावं चोरून, तुला इरल्या आडून वाटे पाहावं चोरून. शिटी वाऱ्यानं घातली तरी बघते वळून, शिटी वाऱ्यानं घातली तरी बघते वळून. जागेपणी अवचित उभ्या उभ्या मी निजते, जागेपणी अवचित उभ्या उभ्या मी निजते. 16 वरसात यंदा आज नव्यानं लाजते. दोरा विजेचा तुटतो दाही दिशांना ये कळू. दोरा विजेचा तुटतो दाही दिशांना ये कळू. काळ्या ढगाची ग चोळी उसवते हळूहळू. काळ्या ढगाची ग चोळी उसवते हळूहळू. डोंगराच्या पदराला, डोंगराच्या पदराला नक्षी फुलांची सजते. 16 वरसात यंदा आज नव्यानं लाजते. काळजाची धडधड कोणी चोरून ऐकते. काळजाची धडधड कोणी चोरून ऐकते. 16 वरसात यंदा आज नव्यानं लाजते. आज आज नव्यानं लाजते, आज नव्यानं लाजते.
काळजाची धडधड कोणी चोरून ऐकते, 16 वरसात यंदा आज नव्यानं लाजते. काळजाची धडधड कोणी चोरून ऐकते, 16 वरसात यंदा आज नव्यानं लाजते. आलं लावणीचं दिस झाला चिखल माखल, शेतामध्ये विरघळे लाल मातीचं पाऊल. मऊशार चिखलात गोरी पोटरी भिजते, मऊशार चिखलात गोरी पोटरी भिजते. 16 वरसात यंदा आज नव्यानं लाजते. बैल बुडाले शेतात, बैल बुडाले शेतात, पाय उचलेना वर. बैल बुडाले शेतात, पाय उचलेना वर. पावसानं बांधलय माझ्या शेतावर घर, पावसानं बांधलय माझ्या शेतावर घर. दिवसाची ग चिमणी, दिवसाची ग चिमणी ओल्या अंधारी विझते. 16 वरसात यंदा आज नव्यानं लाजते. तुला इरल्या आडून वाटे पाहावं चोरून, तुला इरल्या आडून वाटे पाहावं चोरून. शिटी वाऱ्यानं घातली तरी बघते वळून, शिटी वाऱ्यानं घातली तरी बघते वळून. जागेपणी अवचित उभ्या उभ्या मी निजते, जागेपणी अवचित उभ्या उभ्या मी निजते. 16 वरसात यंदा आज नव्यानं लाजते. दोरा विजेचा तुटतो दाही दिशांना ये कळू, दोरा विजेचा तुटतो दाही दिशांना ये कळू. काळ्या ढगाची ग चोळी उसवते हळूहळू, काळ्या ढगाची ग चोळी उसवते हळूहळू. डोंगराच्या पदराला, डोंगराच्या पदराला नक्षी फुलांची सजते. 16 वरसात यंदा आज नव्यानं लाजते. काळजाची धडधड कोणी चोरून ऐकते, काळजाची धडधड कोणी चोरून ऐकते. 16 वरसात यंदा आज नव्यानं लाजते.